नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आपण सासवड शहरातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत की नेमकं कशा पद्धतीने यंदाची ही निवडणूक पार पडते, मतदार राजाचा कौल काय आहे, सासवड शहरातील मतदारांच्या प्रतिक्रिया काय आहेत, कसा हवा आहे त्यांना त्यांचा भावी नगराध्यक्ष, त्यांच्या प्रभागाचा नगरसेवक. तर माझ्यासोबत आत्ता सासवड शहरातील जे युवा मतदार आहेत ते आहेत, तरुण मतदार आहेत आणि हे जे सर्व माझ्या पाठीमागे जे युवक उभे आहेत हे सर्व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या प्रतिष्ठानचे सर्व धारकरी आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. सासवड नगर परिषदची निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे, प्रचार रंगला. एक मतदार म्हणून, धारकरींसोबत एक मतदार म्हणून, एक सासवडकर म्हणून काय वाटतं या निवडणुकीमध्ये कसा कौल राहील?
नमस्कार, जय श्रीराम. कसं होतं की मतदार म्हणा किंवा सामान्य नागरिक म्हणा, सासवडकर म्हणा किंवा धारकरी म्हणा, उलट धारकऱ्याची जबाबदारी थोडी जास्त राहते, कारण की सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असेल, ऐतिहासिक असेल किंवा धार्मिक असेल, असं प्रत्येक क्षेत्रामध्ये धारकऱ्याला लक्ष ठेवावं लागतं. इवन गावात राहून, वाड्या वस्त्यावरती राहून सुद्धा देश पातळीवर काय चालू आहे राजकारणाच्या उलथापालथीमध्ये सुद्धा बारीक बारकाईने लक्ष ठेवावं लागतं. त्याचबरोबर आज जसं तुम्ही म्हणताय की नगरपालिकेमध्ये निवडणुका लागल्या आहेत, तर ह्या निवडणुका फार वर्षांनी लागलेल्या आहेत, तेव्हा बऱ्यापैकी प्रशासकीय कारभार पण मध्यंतरी होता. आता एक मतदार म्हणून म्हणा की एक धारकरी जबाबदार व्यक्ती म्हणून म्हणा, आमची एकच अपेक्षा आहे की बाबा सासवड शहर हे ऐतिहासिक शहर आहे, सांस्कृतिक वारसा असलेलं शहर आहे, हे जपण्याचं सामर्थ्य असणारा उमेदवार निवडून यावा. नगरपालिका अशा व्यक्तीच्या ताब्यात जावी, नगराध्यक्ष असा असावा की ज्याला सासवडचं जे काही सांस्कृतिक वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, ही शंभूराजेची जन्मभूमी आहे, ही संत सोपान काकांची समाधीभूमी आहे, याचं पावित्र्य आणि हे जगपातळीवरती ही कारकीर्द पोचू शकेल, आपलं कार्य पोचू शकेल असा एक सामर्थ्यवान व्यक्ती आम्हाला उमेदवार निवडून यावा अशी आमची आशा आहे.
4 वर्षापासून प्रशासकाचा कारभार आहे. 4 वर्षाच्या दरम्यानचा सासवडचा कारभार नगर परिषदेचा आणि 4 वर्षांच्या पूर्वीचा नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा कारभार, याच्यामध्ये काही फरक जाणवला का?
निश्चित फरक जाणवतो, कारण नगरसेवक कोण असतो? तुमच्या आमच्या चौकातला, तुमच्या आमच्या भागातला तो रहिवासी असतो. काही वर्षापर्यंत तो एक मतदार म्हणून काम करतो आणि त्याची ॲबिलिटी जेव्हा वाढते, त्याची क्षमता वाढते, तेव्हा तो एका योग्य पक्षाकडून त्याला तिकीट मिळतं, अधिकृत मिळतं किंवा अपक्षपणे तो निवड लढतो आणि तो त्या ठिकाणी आपल्या भागातून आपल्या सर्वांच्या मतदानातून निवडून येतो. त्यामुळे त्याचं आणि आपलं जे बॉन्डिंग असतं ना ते फार वेगळं असतं. अगदी नगराध्यक्ष जरी असला तर तो आपल्या गावातला असतो, बरोबर ना? आत्तापर्यंत आपण तोच अनुभव घेतला. नगरसेवक असतील, उपनगराध्यक्ष असतील, नगराध्यक्ष असतील, हे कोण बाहेरचे नसतात, हे तुमच्याच वार्डातले, तुमच्याच गावातले, तुमच्या चौकातले असतात. त्यामुळे यांच्यासोबतचं बॉन्डिंग तुमच्या आडीनडीला किंवा तुमच्या गावातला, तुमच्या वार्डातल्या ज्या चुका आहेत, ज्या दुरुस्ती आहेत, ते तुम्ही त्यांना स्पष्ट सांगू शकता. जे प्रशासन असतं निश्चित ते उच्च शिक्षित असतात, पण त्यांची विचारधारा आणि आपल्या विचारधारेमध्ये फरक राहतो. त्यांच्या आणि आपल्या बॉन्डिंगमध्ये 100% फार फार अंतर राहतं. ते अंतर भरून निघणं फार कठीण जातं. ते आपल्या अडचणीत ते तितक्या ताकदीनं समजू शकत नाही.
आणि जेवढं आपल्या गावाप्रती आणि आपल्या वार्डाप्रती जेवढा लगाव एका नगरसेवकाला असतो, जो नगराध्यक्ष असतो, तेवढा लगाव एका प्रशासकीय अधिकाऱ्याला कदाचित असला पाहिजे, पण तेवढा दिसत नाही. हे पण तितकं सत्य आहे.
सासवड नगर परिषदेची निवडणुकाची रणधुमाळी सध्या चालू आहे. एक तरुण मतदार म्हणून या संपूर्ण निवडणुकीकडे कसं बघताय?
आता ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे की मतदान 100% झालं पाहिजे. पण जसं आपला आता हा जो भाग आहे की पुरंदरचा, शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, तर मी आवर्जून सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो गुण असेल हे स्वराज्य उभारणीत तर त्यांचं राजकारण. आणि त्यांनी कधीच असं स्वार्थासाठी गलिच्छ राजकारण केलं नाही. त्यांचे अजूनही बाहेरच्या देशांमध्ये पण दाखले दिले जातात, राजकारणाचे धडे दिले जातात आणि ते राजकारण जपतात. मग आमची अशीच इच्छा आहे की इथे पण गाव पातळीवर कुठलंही गलिच्छ काम न करता व्यवस्थित तुम्ही सुसंस्कृत आणि आपलं जे काय सासवडचा विकास होईल अशा पद्धतीने तुम्ही राजकारण घ्यावं. आणि जशा प्रकारे दादा म्हटले की शिवाजी आणि संभाजी महाराजांच्या रक्तपिढीच जशी तुमची रक्ताची ते विचार असले पाहिजेत की त्याप्रमाणे आम्हाला उमेदवार हवा आहे आणि त्यांनी हिंदुत्वाचंच काम करावं अशी आमची इच्छा असेल.
उमेदवार तसाच असावा
गेली 4 वर्ष सासवड नगर परिषदेचा कारभार प्रशासकाकडे आहे, त्या अगोदर नगराध्यक्ष नगरसेवकांकडे होता. काही फरक जाणवला का की प्रशासकाचा हा जो 4 वर्षांचा कारभार आणि लोकप्रतिनिधींचा म्हणजे नगरसेवक किंवा नगराध्यक्षांचा कारभार यामध्ये काही फरक जाणवला का?
नक्कीच फरक जाणवतो, कारण आपण एका व्यक्तीशी जे आपण बोलू शकतो किंवा व्यक्तीशी संवाद साधला जातो, एका व्यक्तीबद्दल आपण बोलतो आणि एक ज्यावेळेस सिस्टीमशी लढतो तर फरक असतो. एक सिस्टीम त्यानुसार प्रोसेसनुसार जावं लागतं की तुम्हाला सांगावं लागेल किंवा काहीतरी दाखले द्या, हे करा. पण आपण एक समजा हक्काचा माणूस असेल तर आपण सांगू शकतो की तो आपल्या भागातला असेल की आम्हाला असं असं अडचण आहे, काय आहे.
आपल्या आलेला.
एक माणूस लवकर जे सांगू शकतो ते सिस्टीमशी बोलण्यात कम्युनिकेशनला जरा फरक पडतो. त्यामुळे हक्काची माणसं आपली असतील तर ती नक्कीच लवकर कामं करत असतात.
जितक्या सहजतेने नगराध्यक्ष नगरसेवकांशी संपर्क होतो तितक्या सहजतेने प्रशासक किंवा कोणत्याही मुख्याधिकारी असणाऱ्या अधिकाऱ्याशी संपर्क होऊ शकतो का?
पण तसा वेळ लागतो. म्हणजे एक आपली म्हण पण आहे की सरकारी काम आणि 12 महिने थांब, हे उगाच नाही म्हटलं जात की तुम्ही किती जरी प्रयत्न केला की ते सिस्टीम प्रोसिजर किंवा वेळ लागेल ह्याच्या नावाखाली वेळ लागतच असतो. पण आपल्या हक्काचा माणूस असेल तर तुम्ही सांगून ते लवकर काम करून घेऊ शकता.
काय वाटतं या ही जी लाडकी बहीण योजना आहे ही किंग मेकर ठरली, लोकसभा असेल विधानसभा असेल, आता सासवड नगर परिषदेची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेचा इफेक्ट कितपत होईल? महिलांची मतदानाचा टक्का वाढेल का?
नक्कीच. म्हणजे आपण अगदी हे मागची निवडणूक पण बघितली, म्हणजे त्यांनी जो काय महिलांना आधार दिलाय आणि आपण बरेच वेळा जरी म्हटलं ना, बाहेर जरी माणसं फिरत असली तरी ज्यावेळेस मतदान असताना महिलांचा खूप सहभाग असतो आणि ज्यावेळेस महिला आणल्या जातात त्यांच्या मतदानाचा त्यांचा टक्केचा नक्कीच फरक पडत असतो. आणि महिला या भावनिक असतात, त्यांना ज्यावेळेस तुम्हाला त्यांना जी आर्थिक मदत झालेली आहे म्हणजे पळापळीच्या काळात, तर ते नक्कीच महिला विसरत नाही याचा नक्की विचार केला जातो.
परिषदेची निवडणुकीची सध्या रणधुमाळी चालली, प्रचाराचा तोफा धडाडताय. तुम्ही एक तरुण मतदार म्हणून या सासवडची ही जी निवडणूक आहे याकडे कसं बघताय?
नाही, अगदीच ही जी निवडणूक आहे सर्वात प्रथम तरी अनेक वर्षांनी लागलेली आहे. 4 वर्ष गेली, मागची 4 वर्ष हे जे आपले नगरपालिकेचे अधिकारी असतील की जे स्पर्धा परीक्षांमधून येतात, शक्यतो ते आपल्या गावातले नसतात. त्यांचं काम एकच असतं की काम करणे, म्हणजे जेवढं काम आहे तेवढं करणे. आपल्या जे सासवड गावामध्ये, प्रभागामध्ये जे काही आपले लोक आहेत किंवा त्यांच्या काही समस्या आहेत, हे ते मुळापासून जाणून न घेता केवळ जसं आमचे चैतन्य दादा म्हणले की सरकारी काम आणि 12 महिने थांब, तर अशाच प्रकारे चालू असतं. सासवडमध्ये सुद्धा अनेक असे आमचं नदी साफ आम्ही करत असतो किंवा असंख्य आम्हाला जसं की अमर चौक किंवा जो खालचा परिसर आहे, जे ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे म्हणजे होता, पण तो सोडवताना भरपूर महिने गेले. कारण का तर आम्ही तक्रार करायची कोणाकडे, डायरेक्ट अधिकाऱ्यांकडे तर तक्रार करू शकत नाही.
सध्या सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम रंगलाय, प्रचाराच्या तोफा धडाडतायत. काय वाटतं एकंदरीत या ही जी निवडणूक यंदाची आहे या निवडणुकीबाबतीत काय कसा कल राहील मतदानाचा? सासवडचा भावी नगराध्यक्ष कोण होईल आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कोण होईल?
आता जे सासवडची नगरपालिका जेव्हापासून इलेक्शन चालू झालेलं आहे तेव्हापासून खूप वर्ष ज्यांना अनुभव आहे सासवडच्या गावाबद्दल किंवा सासवड जेवढा वाढत चाललेलं आहे त्याचा जो अनुभव आहे, आधीच्या जे नगर अध्यक्ष होते किंवा नगरपालिका ज्यांच्या ताब्यात होती त्या सर्वांना खूप अनुभव आहे की सासवड वाढताना त्यांनी पाहिलेलं आहे किंवा सुखसुविधा देताना त्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की ज्यांना अनुभव आहे नगराध्यक्षपदाचा त्यांनाच तेच पुन्हा नगराध्यक्ष होतील, कारण की त्यांना खूप अनुभव आहे. 10-10 वर्ष त्यांनी अनुभव घेतलेला आहे, त्यांनी पाणी आणलेलं आहे. जेव्हा नळ नव्हते तेव्हापासून ते राजकारणात आहेत, त्यांचं कुटुंब त्या राजकारणात आहे. त्याच्यामुळं माझं तर असं म्हणणं आहे की आनंदी काकी जगताप हे नगराध्यक्ष होतील, कारण की त्यांना गावातील बारकावे माहिती आहेत. माझ्याच घरी जेव्हा काकी आले होते किंवा आमच्या इथं घोंगडी बैठक झाली तर ते माझ्या आजीबद्दल विचारत होते, वडिलांबद्दल, माझ्याबद्दल आणि पोराबद्दल. तर 3-3 पिढ्यांचे संबंध आहेत त्या नगराध्यक्षांचे आणि त्यांना खूप मोठा अनुभव आहे. काकांचा अनुभव आहे, तसेच सरांचा आमदारकीचा अनुभव आहे. त्याच्यामुळं निधी पण त्यांना खूप मोठ्या पद्धतीने आणता येईल. केंद्रात आपलं मोदी सरकार आहे, ह्याच्यात BJPचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये BJPचं सरकार आहे आणि जेव्हा सासवडमध्ये BJPचं जेव्हा हे येईल, सत्ता येईल तर आपल्याला खूप मोठ्या पद्धतीने निधी घेता येतील. कारण की आपलं सोपान काका मंदिर आहे, समाधी मंदिर आहे, त्याच्यावर पण खूप मोठ्या पद्धतीने आपल्याला निधी घेता येईल. आपले इथे पालखी महामार्ग आहे, पालखी महामार्गाचं पालखी ती पालखी विसावा असतो, त्यामुळं मोठा निधी घेता येईल. आपलं गाव ऐतिहासिक आहे, सांस्कृतिक आहे, त्यामुळं 100% आपल्याला जो सत्ता आहे महाराष्ट्राची, तोच आपल्या गावची सत्तेत असेल तर 100% मोठा निधी घेता येतील. अजून सर्वात मोठं सांगायचं झालं तर जे बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, त्या उद्यानाच्या शेजारी एक भवन बनवलेलं आहे आणि अभ्यासिका बनवलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्याच नावाने अभ्यासिका बनवलेली आहे. गार्डनचं अभ्यासिकेमध्ये रूपांतर केलं आणि त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून 80 अधिकारी, गोरगरीब घरातील अधिकारी, 80 अधिकारी आपल्या सासवडच्या गावाला भेटलेले आहेत. एवढं मोठं काम काकांच्या स्वप्नातून निर्माण झालेले, काकींच्या स्वप्नातून निर्माण झालेले, सरांच्या संकल्पनेतून निर्माण झालेले. तर त्याच्यामुळं जे काय 80 अधिकारी आहेत त्यांचं कुटुंब आहे किंवा जे आत्तापर्यंत आता मी सासवड सांस्कृतिक मंडळाचा एक सदस्य आहे, तर किल्ले स्पर्धा म्हणा किंवा सांस्कृतिक स्पर्धा म्हणा, भजन स्पर्धा म्हणा, ह्या सर्व स्पर्धेंच्या माध्यमातून ते कुटुंब सतत सासवडच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक, आध्यात्मिक विचारांशी जोडलेलं गेलेलं आहे. अजून प्रत्येक घरामध्ये त्यांचा एक नातं आहे, त्यामुळं 100% आनंदी काकीच नगराध्यक्ष होतील. एक मातृत्वाच्या रूपाने नेतृत्व भेटतंय सासवडला पुन्हा, ह्याच्यासाठी आम्हाला पण खूप अभिमान आहे.
4 वर्षाचा कारभार हा प्रशासकाच्या हाती होता आणि त्या अगोदरचं सासवड आणि प्रशासकाच्या कारभारातील सासवड काय फरक जाणवला?
आता प्रशासकाच्या हातात जेव्हा होतं, आता सासवड आम्ही शिवतीर्थावर असतो, मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा धारकरी, हे हिंदुत्वाचं काम करत असताना किंवा शिवतीर्थावर सतत येणं असतं, तर प्रशासकाकडे आम्ही इथली लिफ्ट खराब झालेली सतत अर्ज केला तर ते आम्हाला करत नव्हते. जेव्हा आमचा नगराध्यक्ष असेल किंवा आमचा नगरसेवक असेल, आम्ही त्यांच्याकडून भांडून आम्ही करून घेऊ, निधी पडला तर तुमच्या खिशातला टाका, पण ते आम्हाला पाहिजे, ह्या पद्धतीने आम्ही बोलू शकतो. पण प्रशासकाकडे तसं बोलू शकत नाही. एवढी खंत आहे की कोणतंच काम मग माझ्या वार्डातलं असू किंवा माझ्या गावातलं असू किंवा कसलंही काम असलं तरी प्रशासकाकडं हक्काने आम्ही बोलू शकत नाही. तसं आमच्या नगरसेवकाकडे, आमच्या नगराध्यक्षाकडे मी भांडून हक्काने मी ते मागून घेऊ, करून घेऊ शकतो.
एकंदरीत ह्या प्रतिक्रिया होत्या सासवड शहरातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जे धारकरी आहेत यांचे, हे जे युवक आहेत यांच्याशी आपण आज जाणून घेतलं की यांची मतं काय आहेत. जे तरुण मतदार आहेत यांचा जो अभ्यास आहे तो बघितल्यानंतर खरंच जाणवतं की युवक जे आहेत, आता जरी आपण म्हणत असलो की युवकांचं मोबाईलमध्ये गुंतलेली पिढी आहे, तरीसुद्धा ही जी मुलं आहेत किंवा ही जी तरुण युवक आहेत ही चांगल्या पद्धतीने समाजातील जे विविध प्रश्न आहे, राजकीय जे क्षेत्र आहे, या बाबतीत देखील मोकळेपणाने व्यक्त होत आहेत आणि सासवडची ही जी निवडणूक आहे या बाबतीत त्यांनी आपली मतं जाणलेली आहेत, आपली मतं त्यांनी व्यक्त केलेली आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चावडी न्यूजच्या माध्यमातून सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जय श्रीराम.
जय श्रीराम.